कोरलईतील एकोणीस बंगला कथित घोटाळा प्रकरणी उद्धव ठाकरेंवर सोमय्यांचा आरोप. ग्रामविकास अधिकारी बीडीओवर गुन्हा दाखल. ठाकरे गटाकडून वेगळी ओळख निर्माण करण्याचे प्रयत्न. विधानसभेत ठाकरे गटाला मान्यता मिळावी यासाठी विधानसभा अध्यक्षांना पत्र. विधानभवनात नवं कार्यालय देण्याचीही मागणी. कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. उमेदवारांसाठी दिग्गज नेत्यांची धडाडणार तोफ. सव्वीस फेब्रुवारीला मतदान. पुण्याहून आलेलं वऱ्हाड मंगल कार्यालयात उतरलं आणि बसने पेट घेतला. म्हाड्यातील मोडनिंबमधील थरारक घटना. सुदैवानं जीवितहानी टळली. उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदावरून उस्मानाबादेत सावंत आणि ठाकरे गट आमनेसामने. ठाकरे गटाच्या माजी आमदारांचं संचालक पद रद्द. नगरमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात नोटांची उधळण. हुल्लडबाजांमुळे पोलिसांचा लाठीचार्ज. पोलीस बंदोबस्तात गौतमीचा काढता पाय. घर खरेदीतून फसवणूक टाळण्यासाठी नगर विकास विभागाचा मोठा निर्णय. सुरू असलेल्या बांधकामांची प्रारंभ आणि भोगवटा प्रमाणपत्र वेबसाईटवर होणार जाहीर. अमेरिकेवर हिमवादळाचं संकट. सरासरी तापमान उणे पंचेचाळीस अंशांवर. एकोणतीस राज्यांमध्ये रेड अलर्ट. आणि तुर्कीनंतर इंडोनेशियामध्ये भूकंपाचे जोरदार धक्के. सहा पूर्णांक तीन तीव्रतेच्या धक्क्यांनी हादरलं इंडोनेशिया. नुकसानीबाबत अद्याप माहिती नाही.